आणि मोठी ब्रेकिंग बातमी येते. महाराष्ट्र विधिमंडळाला मराठीचे वावडे असल्याची चर्चा आता रंगू लागलेली आहे. राष्ट्रीय परिषदेच्या मंचावरील फलकावरती हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये मजकूर लिहिलेला होता, मात्र या फलकावरती मराठी काही पाहायला मिळालेली नाहीये. मराठी हिंदी वादाच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाच्या कृतीमुळे मनसेचा आता संताप पाहायला मिळतोय. विधिमंडळामध्ये शंड लोक बसतायत अशा प्रकारची टीका मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी त्यानंतर केलेली आहे.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
हा हा खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्या त्या त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी राहणार. हा हा खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्या त्या त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी राहणार.
हे बघा, संदीप देशपांडे सुद्धा या सभागृहाच्या एका काळामध्ये सभासद राहिलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त वाईट बोलता येतं, पण शेवटी प्लॅटफॉर्मवर आपली बाजू मांडणं आणि कोणाला शंड म्हणणं याच्याने जर त्यांना फुशारकी वाटत असेल तर मग बाकीच्या गोष्टी खालच्या लेवलवर जाऊन आम्हालाही बोलता येऊ शकतात. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे.